मीच काय हो?
कसं काय काढली रांगोळी सांगा?
एक नंबर.
हा छान आहे का?
हा नाच खोळा आहे. हे
साधी काढली आपली.
नाही लय भारी. हा हा ही कसाची
साधी म्हणजे मग आता लय मोठी नाही काढली ना, इकडे खाली वल्ल झाली पावसाने.
मी काय म्हणतो, अरे हीच लय भारी. एक नंबरच काय हे तुला साधी वाटली, किती छान दिसते म्हणजे साधी. अरे काय रे, दिसायला साधी तू. मग एक- हा, चला मग.
कोणतं घ्यायचं?
कौन सा अभ्यास कर रहा है?
हिंदी.
हिंदी का क्या है वो?
ओ से अनार.
आ
अ से अनार.
असे अरे वही पडतो का परत अभ्यास करायला?
अनार. हं?
वही पडतो अभ्यास करायला?
हं?
वही झोपतो का परत अभ्यास करायला? नीट काढ अक्षर.
नहीं मैं निकालूंगा.
हम्म?
नहीं निकालूंगा.
नाही करू मी. गणपती बाप्पाला हार केला का?
मग काय झालं पण?
आ कुठे हार
मग झालं पण. घालून आलो आम्ही.
घालून घ्या आला का? संध्याकाळी आरतीच्या टायमाला घालायचा असतो शिवांश. आ
तिथे काय म्हणते आता घेऊन आलोय आज.
आ
तिथे काय म्हणते ना आता घाल घेऊन आलोय.
काय म्हणतीन तेव्हा?
म्हणते ना आज क- कोणाला आता घेऊन आता.
असं नाही मग असं म्हणतीन काय?
हम्म.
हार आता कोण घेऊन येतं?
हम्म.
कोण नाही म्हणत मला. म्हणा मग काय झालं तेव्हा सकाळचा घालायचा संध्याकाळचा घालायचा. मग तुला काय कोण काय म्हणून याचा प्र प्रश्न पडला होता का?
ओमदादांनी घातलं.
कोणी?
ओमदादांनी.
ओमदादानी तू?
घालू नाही तर नाही घालू.
आ
घालू नाही तर नाही घालू.
कोण?
आम्ही.
का बरं? तुझा हात पुरला का घालायला?
हम्म.
आ
हम्म. छोट्यालाच केला होता ना.
छोटा केला होता. आवर आवर घे अभ्यास कंप्लीट करून चल.
कलरिंग द्यायचं आता.
आ कशाला?
कलरिंग याला.
त्याला कशाला कलरिंग करायचे? चल मग जायचं काय दूध काढायला. देऊ का छान दूध पटकन बोल.
नको.
मग ते काय दूध काढायला गेले परत?
नाही लावायची बुक.
आ नाही लागायची का भूक?
नाही लावायची बुक. मला कधी पण नाही लागत पिशवी.
तर आता इथे ना मी याची भाजी बनवायची. मुळा, आपला जो मुळा असतो ना खायचा, कांदा मुळा भाजी <laughs> त्यातला मुळा, त्या त्याची भाजी बनवायची आहे. तर तो मी स्वच्छ पहिले धुवून घेतला, मग त्यात साल काढून घेतले वरची, त्यानंतर किसून घेतलं एकदम असा किसणीने, आपण बटाट्याचा कसा किसतो किसतो तसा किसून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, एक द एक चमचाभर मीठ टाकलं आणि त्याला पाणी सुटून दिलं. पाणी सुटल्यानंतर त्यातलं सगळं पाणी असं पिळून काढलं हाताने.
आणि आता त्याच्यात मध्ये ना आपली जिरी मोहरीची फोडणी द्यायची. कढई मी तापायला ठेवली, तेल टाकायला ठेवले. जिरी मोहरीची फोडणी द्यायची, कढीपत्त्याची फोडणी द्यायची, कांदा टाकायचा. आता माझ्याकडे टोमॅटो शिल्लक नाही, तुम्ही टोमॅटो सुद्धा टाक-, टाकू शकता, नाही टाकत तरी ठीक आहे, चालतो. आणि हे याचा ठेच, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं खोबरं ह्याचं मी ठेचा करून घेतलं मिक्सरला बारीक, आणि तो ठेचा तो ठेचा टाकायचा. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवते माझ्या पद्धतीने मुळ्याची भाजी. तर खूप छान लागते म्हणजे वरून, कारण कसं कधी कधी काय होतं तसं मुळं खायचं म्हणलं आपण खाऊ शकतो, समजा लहान मुलं किंवा मग अशी दुसरं कोणी खायला हे नाही होत ना, मग त्याच्यामुळे मग अशी भाजी केली किंवा त्याची वडेसुद्धा करतात, अशा वड्या केल्या तरी चालतं. इकडे बाबा आहेत आमचे, बाबा निघाले आरतीला. आरतीला चालले का आवरून? बाबा चालते आरतीला कपडे घालून. आता मी पटकन भाजी करून घेते, दोन भाकरी करून घेते. आता इथे कढई ठेवली तापायला, तेल तापायला ठेवले कढईमध्ये. सगळ्यात पहिले मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग एक चमचा जिरं टाकायचं. मोहरी तडतडली की मग म्हणजे शेगडी थोडीशी कमी केली कारण तेल जरा तापलं होतं त्याच्यामुळे. मग जिरं टाकायचं एक चमचा, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर कांदा टाकायचा. खूप छान होते ही भाजी. आता हे छान असं परतून घ्यायचं. कांदा थोडासा मऊ झाला की मग त्याच्यामध्ये आपण हा मिरचीचा जो ठेचा केलेला आहे तर हा ठेचा टाकायचा आणि मग हा मुळा टाकायचा आणि थोडासा मऊ होऊन द्यायचा. ते कांदा मऊ होण्यासाठी ना थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, कारण कांदा असो किंवा टोमॅटो असो थोडंसं मीठ टाकलं की पटकन मऊ होतात म्हणजे. त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ टाकते, कारण मी मगाशी मुळ्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी आता थोडंसंच मीठ टाकते, जास्त नाही टाकत. तर हे चांगलं मऊ होऊन द्यायचं. मऊ झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ठेचा टाकायचा. ही ट्रिक खूप उपयोगाची आहे, कारण या टायमाला कधी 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 काय होतं तेलामध्ये कांदा पटकन मऊ होत नाही, मग त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं की पटकन मऊ होतो कांदा. मऊ झालं आहे, ह्याच्यामध्ये हे ठेचा टाकायचा थोडासा, चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेते. त्यानंतर हा जो मुळा आहे इथं किसून ठेवलेला तो टाकते आणि चांगलं मिक्स करून घेते, मग तुम्हाला दाखवते नंतर. तरी पाहू शकता तुम्ही भाजी किती छान झाली आहे. आता झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं वाफ काढून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडासा मुळा जो आहे तो मऊसर होईल आणि मग त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून वरून मग बंद करून टाकायचं.
मी आता पटकन दोन भाकरी बनवून घेते, कारण परत मग आरतीला जायला उशीर होईल मला. आता जवळ सव्वा सात वाजले, साडेसातला आरती आहे. पंधरा मिनिटामध्ये मला दोन भाकरी करून घ्यायच्यात. किचन ओटा साफ करून मला जावं लाग जा जायचं आहे मी प-, पटकनी. तर आता मी पटकनी भाकरी करून घेते आणि आरतीला जाते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्या खाली कमेंट करायला सुद्धा विसरू नका. कारण मी एक गावाकडील सा सर्वसामान्य साधारण गृहिणी. मला जेवढं म्हणजे जेवढं माझ्या भोवती आहे तेवढंच मी तुम्हाला दाखवू शकते. जे असं जास्त नाही का, असं काय म्हणतो आपण का मला आता व्हिडिओ बनवायचा आहे त्यासाठी मी असं इकडे इकडे जायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे फिरायला, असं नाही. कारण आपली कामं सोडून इकडे तिकडे जायला खरंच टाईम नाही भेटत. आणि जेव्हा जाईल मी, जेव्हा म्हणजे असे काही कामानिमित्त किंवा असं समजा काही काम नाही तर गेलेलं ठीक आहे, पण काम सोडून तिकडं जायचं ते पण बरोबर योग्य नाही वाटत. कारण आपली जबाबदारी आहे आणि आत्ता हेच वय आपलं काम करायचं आणि पुढे हे करायचं हेच वय. कारण जबाबदारी आहेत माझ्यावरती भरपूर, कारण जबाबदारी आहेत माझ्यावरती, त्याच्यामुळे मग आपल्या जबाबदाऱ्या आपणच हे करायच्यात. त्याच्यामुळं मग जेवढं माझ्या भोवती जेवढं मला हे होतं तेवढंच. कारण आता कसं दोन तीन दिवस गणपती, त्याच्यामुळे दोन तीन दिवस घरी आहे, त्याच्यामुळे मी सलग व्हिडिओ बनवू शकते एक दोन दिवस. पण पुन्हा परत कामाला वगैरे गेलं तर मग शक्य नाही होत. कारण कसं शेतातलं गेलं की शेतातलंच काम करायला लागतं, तिथे जाऊन असं आपल्याला हे नाही करता येत की मोबाईल घे आणि मग बस व्हिडिओ काढत, असं नाही करता येत. तिथे गेलं आपलं ते काम मेन आहे, ते काम करावंच लागतं. कारण ते काम केलं तरच आपण म्हणतो ना पुढे आपलं इन्कम वगैरे हे चालू होतं. तर त्याला जोडधंदा म्हणून गायांचं पण आहे तुम्ही पाहिले, आणि त्यालाच हे म्हणून मी आपलं यूट्यूब पण करते. माझी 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 हौस पण होती म्हणजे म्हणजे तर सगळ्यात हे बेस्ट जास्त म्हणजे म्हणजे टाईम is मनी. खरंच म्हणजे टाईमाला हेच नाही. तर चला आता मी जास्त बोलत नाही बसत, पटकन भाकरी करून घेते. वरती नाही जात.
इकडे अजून तिकडे वाटत चालली.
घेतला मी बाळा. तिकडे तिकडे जा, तिकडे जा. बाय हाय हाय.
यायचंय गावाला?
कशाला प्रॅक्टिसला तुम्ही जाता का?
गेलो.
कोण कोण?
आज जाणार आहे.
तुम्ही ना अजून कोण?
मी, माधुरी, सुजिता वहिनी आहे. अजून कोण कोण? अनिता वहिनी आहेत त्या.
तुम्ही येणार गावात प्रॅक्टिसला?
जायचंय गावात. आवरा मग या जेवण.
जायचंय का?
काकी येणार आहे.
हा
आ कोणाला मग त्यांना जाऊ.
मला ते भीती वाटत. हा जाऊ ना मग. यांना हे कुठे गेले? तर आता इथे गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर खेळ म्हणजे असे छोटे छोटे खेळ, छोट्या मुलांचे खेळ असे म्हणजे जास्त हार्ड खेळ नाही, पण आपले असे जे सोपे सोपे खेळ आहेत तर ते, तर जसं की संगीत खुर्ची, चमचा लिंब, असं सगळ्यांना म्हणजे एक आनंद उत्साह वाटतो ना की बाप्पा आले की बाप्पांच्या ह्याच्यात म्हणजे अंगणात असं थोडं काहीतरी खेळ घ्यावा. तर आता हे खेळ घेतलेले संगीत खुर्ची छोट्या मुलांचे, मग मोठ्या म्हणजे महिलांचे, मग मोठ्या मुलांचे, मग जेंट्स लोकांचे. तर पहा तुम्ही पुढे कंटिन्यू.
अरे काय हात बीत वर करा का नाही? पळ पळ सत्यम, सत्यम पळ सत्यम. नाही. हम्म. अरे पळा. खुर्ची पाडा. सावकाश सावकाश, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. तर आरती वगैरे झाली, आमचं जेवण वगैरे पण झालं घरी आल्याच्या नंतर. आणि आता इथे आमचे छोटे शेट आहेत, त्यांचे पाय दुखतात. ते पाय हे बघा, हे बघा पाय बांधून टाकले, ते पाय दुखतात. ते सारखे दिवसभर आहे ना, जा मंदिराकडं ए घराकडं, जा मंदिराकडं ए घराकडं, त्याच्यामुळे त्याचे पाय दुखायला लागले जरा. त्याच्यामुळे त्याला ना थोडंसं याचं तेल, मोहरीचं तेल चोळून मालिश केली आणि बेल्ट गुंडाळी, म्हणजे जरा वाफ तयार झाल्याच्या नंतर अशी गरम वाफ तयार होते, मग जरा पायाला विसावा भेटतो त्याच्या. त्याच्यामुळे मग त्याला असं करावं लागतं कधीतरी, कारण कसं जेव्हा तो असं जास्त धावपळीचं काम असतं ना त्या टायमाला तो शांत बसतच नाही एका जागेवरती, आणि मग पाय दुखतात त्याच्यामुळे, त्यामुळे असं करायला लागतं. तर चला आजचा ब्लॉग मी इथे संपवते, पुन्हा भेटूया आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कर, गुड नाईट म्हण ना. नाही.